Maharashtra today 24 news, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
पत्नीच्या चारित्र्यावर संशय घेत पतीने पत्नीचा गळाच कापला, पत्नीचा मृत्यू, पोलिसांनी केली तात्काळ अटक. पोलीस स्टेशन अकोट फाईल अकोला भागातील राजूनगर येथील राहणारे शेख राजू शेख निजाम वय वर्ष 41 व त्यांची पत्नी शेख शमीम शेख राजू वय वर्ष 36 यांच्यात फारकती संबंधाने कोर्ट मॅटर चालू आहे. शेख राजू व शेख शमीम असे दोन्ही एकत्रच राहत होते. शेख राजू हा तिचे पत्नीच्या चारित्र्यावर संशय घेत होता, त्यामुळे त्यांच्यात नेहमी वादविवाद होऊन भांडण होत होते. आज दिनांक 24/11/2025 रोजी सकाळी 10:30 वाजण्याच्या सुमारास शेख राजू याने पत्नीच्या चारित्र्यावर संशय घेतल्याने त्यांच्यात भांडण झाले. त्यात शेख राजू याने घरातील धारदार चाकूने त्याची पत्नी शेख शमीम हिचे गळ्यावर वार करून तिला गंभीर जखमी केले. तिला उपचाराकरिता सरकारी दवाखाना येथे नेले असता उपचारादरम्यान तिचा मृत्यू झाला आहे. अकोट फाईल पोलिसांनी यातील आरोपी शेख राजू शेख निजाम वय 41 वर्ष, राहणार राजूनगर, अकोट फाईल अकोला यास तात्काळ ताब्यात घेतलेले असून आरोपी अटकेची कार्यवाही चालू असून घटनास्थळी फॉरेन्सिक टीम, डॉग स्क्वॉड तसेच पोलीस स्टेशनचा स्टाफ असून पोलीस स्टेशन अकोट फाईल अकोला येथे गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू असून पुढील तपास अकोट फाईल पोलीस करत आहेत. सदरची कारवाई पोलीस अधीक्षक अर्चित चांडक, अपर पोलीस अधीक्षक बदेली रेड्डी, उपविभागीय पोलीस अधिकारी सुदर्शन पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक शेख रहीम, सहाय्यक पोलीस निरीक्षक जनार्दन खंडेराव, पोलीस उपनिरीक्षक शेख, डीबी पथक तसेच पोलीस स्टेशन अकोट फाईल अकोला येथील अंमलदारांनी केले.
अकोट फाइल राजू नगर के रहने वाले शेख राजू शेख निज़ाम, उम्र 41 साल और उनकी बीवी शेख शमीम शेख राजू, ये इनका डिवोर्स का केस चल रहा है, लेकिन फिर भी ये दोनों साथ में रहते हैं. शेख राजू ये इनकी बीवी शेख शमीम पर कैरेक्टर के वजह से उन पर उंगली उठाता था और यही वजह से इनमें झगड़े होते थे. आज भी आज 24/11/25 को सवेरे 10:30 बजे के वक्त इन दोनों में इसी वजह से झगड़ा हुआ, जिसमें शेख राजू ने इनकी बीवी शेख शमीम के गले पर चाकू से वार किया, जिसमें वो जख्मी हो गई. उस वजह से उसे अस्पताल ले जाया गया. सरकारी हॉस्पिटल अकोला में इलाज के दौरान उनकी डेथ हो गई है. इस
सर, आरोपी अरेस्ट है आरोपी?
आरोपी को ताबे में लिया गया है और गुना दाखिल करने की प्रक्रिया शुरू है. इन्वेस्टिगेशन जारी है. अकोट फाइल पुलिस इन्वेस्टिगेशन कर रही है.
महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट समीर खान, अकोला.